आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाण्याचे जिरा फ्लेवरवाले पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन ग्लास साबुदाणा घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या साबुदाण्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि दुसरं पाणी टाकून आपल्याला रात्रभर किंवा सहा सात तासांसाठी भिजवत ठेवायचं आहे. सात तासानंतर बघू शकता साबुदाणा छान असं भिजलेला आहे. मी हा रात्रभर भिजवून घेतलेली आहे. बघू शकता छान भिजलेला आहे. आता आपल्याला या साबुदाण्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेली आहे. या पातेल्यामध्ये मी इथे पाच ग्लास पाणी टाकणार आहे. याच ग्लासने मी दोन ग्लास साबुदाणा घेतलेली होती. दोन ग्लासच्या मेजरमेंटमध्ये आपल्याला पाच ग्लास पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही मेजरमेंट बरोबर घेतलात तर तुमचे साबुदाण्याचे पापड एकदम परफेक्ट बनणार. तर बघू शकता मी इथे पाच ग्लास पाणी टाकत आहे. आता आपल्याला या पाण्याला उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये थोडा जिरा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जर साधे पापड बनवायचे असणार तर तुम्ही जिरा नका टाकू. मीठ चवीनुसार टाकलेलं आहे मी इथे एक चमच आणि थोडासा गॅस कमी करायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर परतत राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे थोडं थोडं साबुदाणा टाकत जायचं आहे आणि परतत जायचं आहे आणि कमी गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे. छान असं सर्व साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता याला छान असं परतून घेऊया आणि त्यानंतर आता याला शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण थोडी वाढवूया, म्हणजे हाय करूया किंवा मीडियम फ्लेमवर ठेवलं तरी चालेल. मीडियम फ्लेमवर आता आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता म्हणजे पंधरा वीस मिनिटांनंतर बघा साबुदाणा छान असं शिजलेला आहे. या प्रकारे आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. एकदम जास्त घट्ट नाही आणि एकदम जास्त पातळही नाही. आता आपण याला चेक करून बघूया. बघू शकता ताटावर टाकल्यानंतर हा एकदम जास्त पसरत नाही आहे आणि छान असा एक एक साबुदाणा अलग अलग झालेला आहे. तर असंच आपल्याला पापड बनवायसाठी ठेवायचा आहे हा. तर बघू शकता आता आपण याचे पापड टाकून घेऊया. एकदम जास्त पसरवण्याची काही गरज नाही. असं टा चमच्याने टाकल्याबरोबर बघू शकता तुम्ही पापडचा आकार छान असा येऊनच जाते. या प्रकारचा गोल चमचा घ्या पापड टाकण्यासाठी, म्हणजे तुमचे पापड सहजासहज बनून जाणार.
आता याच प्रकारे आपण सर्व पापड टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही सर्व पापड टाकून झालेले आहेत. आता आपल्याला हे पापड वाळवून घ्यायचे आहेत. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि मी यांना दिवसभर वाळवून घेणार आहे. तर बघू शकता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि पापड पण छान वाळलेले आहेत, थोडेफार नरम आहेत. आपल्याला आणखीन एक दिवस यांना वाळवण्याची आवश्यकता आहे. तर बघू शकता तुम्ही हे पापड असे चिकटून गेलेले आहेत. तर यांना काढण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. काय करायचं आहे, ज्याच्यावर पण तुम्ही पापड टाकणार त्या कापडाला असं उलटं करून घ्यायचं आहे आणि त्याच्या मागे पाणी टाकायचं आहे. बघू शकता आता यावर आपण पाणी टाकून घेऊया. पाणी या प्रकारे टाकायचं आहे की सर्व पापड भिजले पाहिजेत. बघू शकता या प्रकारे छान असं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदम जास्त पण पाणी नाही टाकायचं आहे. सर्व पापड भिजणार एवढेच एवढंच पाणी टाकायचं आहे. बघू शकता छान असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व पापड छान असे भिजलेले आहेत. आता आपल्याला या कापडाला सीधा करून घ्यायचं आहे. बघू शकता सरळ करून घेतलेलं आहे. आता हे पापड सहजासहज निघून जाणार. मी तुम्हाला एक पापड काढून दाखवत आहे. बघू शकता किती सहज हे पापड निघून राहिले आहेत. बघा किती सहजासहज पापड निघालेले आहेत. याच प्रकारे आपण आता सर्व पापड काढून घेऊया. बघू शकता किती सहजासहज निघत आहे आणि तुटत पण नाही आहेत हे पापड. याच प्रकारे आपल्याला हे सर्व पापड काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एक दिवस वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं मी आता हे पापड काढून घेत आहे तर मी आता यांना आणखीन एक दिवस पुन्हा वाळवून घेणार आहे. बघू शकता किती सहजासहज निघत आहेत. आता याच प्रकारे आपण सर्व पापड काढून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व पापड काढून झालेले आहेत. आता आपल्याला यांना आणखीन एक दिवस वाळवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशीच्या सायंकाळी बघा हे पापड छान असे वाळलेले आहेत. मी पूर्ण दिवसभर म्हणजे हा दुसरा दिवस पण पूर्ण वाळवून घेतलेला आहे पापड आणि बघू शकता किती छान असे कुरकुरीत वाळलेले आहेत. आता आपण या पापडांना काढून घेऊया. बघू शकता छान असे हे पापड वाळलेले आहेत. आता आपण यांना जमा करून घेऊया आणि एका वाट्यामध्ये काढून घेऊया.
छान असे कुरकुरीत कडक असे पापड हे वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण सर्व पापड काढून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला हे पापड तळून पण दाखवणार आहे. तर मी इथे चार पाच पापड घेतलेले आहेत तळण्यासाठी आणि इकडे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पापड इथे टाकायचा आहे आणि या पापडाला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता या पापडाचा आकार बघा किती छान असा मोठा आकार झालेला आहे आणि किती छान दिसतंय बघायला. आता आपण याच प्रकारे सर्व पापड फ्राय करून घेऊया. तुम्ही या पापडांच्या आकाराकडे लक्ष द्या, किती छोटा पापड आणि फ्राय केल्यानंतर असं छान हा मोठा होत आहे, छान असं फुगत आहे म्हणू शकता. बघू शकता किती छान असं हे पापड फ्राय होत आहेत. बघू शकता मी इथे पाच सहा पापड छान असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि किती छान असे कुरकुरीत हे पापड झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान असे crispy crunchy पापड झालेले आहेत. खूपच tasty झालेले आहेत हे पापड. एकदा तरी हे जिरा फ्लेवरचे sabudana papad नक्की बनवा, खूपच चविष्ट लागतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.